नमस्कार, आज आपण फळभाज्या एकत्र करून एक टेस्टी आणि हेल्दी रेसिपी बनवणार आहोत. त्यासाठी आपल्याला काही फळभाज्या लागणार आहेत. शिमला मिरची, बटाटा, टोमॅटो, फ्लावर. तुमच्याकडे जर गाजर असतील तर गाजरसुद्धा घेऊ शकतात. त्यानंतर बीट असेल तर बीटसुद्धा घेऊ शकतात आणि वाटाणे असेल तर वाटाणेसुद्धा घेऊ शकतात. तर सर्व फळभाज्या मी इथे कट करून स्वच्छ धुवून घेणार आहे. फळभाज्या कापताना अगदी बारीक चॉप करू नका. बटाट्याची साल काढून घ्यायची आहे आणि बाकीच्या फळभाज्या ज्या आहेत त्या अगदी जाडसर कापून घेतल्या तरीसुद्धा चालतील. तर इथे मी पूर्ण फळभाज्या कापून घेतलेल्या आहेत आणि स्वच्छ पाण्याने दोन ते तीन वेळा धुवूनसुद्धा घेणार आहे. तर मिठाच्या पाण्याने मी इथे स्वच्छ पूर्ण फळभाज्या धुवून घेतल्या आहेत. आता एक कुकर घेऊया आणि ह्या कुकरमध्ये आपण पूर्ण धुतलेल्या फळभाज्या ॲड करूया. तुम्ही जर बीटरूट किंवा वाटाणे घेतले असतील किंवा गाजर घेतला असेल ते सुद्धा आपण बारीक कट करून स्वच्छ धुवून या कुकरमध्ये ॲड करून द्यायचं आहे. भाज्या बुडतील एवढं पाणी आपल्याला टाकायचं आहे. खूप जास्त पाणी टाकू नका, नाहीतर पटकन भाज्या शिजणार नाही. फक्त भाज्या बुडतील एवढंच पाणी टाकायचं आहे. एकदा चाळून द्यायचं आहे आणि कुकरला झाकण लावून तीन ते चार शिट्ट्या घेऊन घ्यायच्या आहे, जेणेकरून भाज्या पटकन शिजतील. तर इथे मी तीन ते चार शिट्ट्या घेऊन घेतलेल्या आहेत आणि मस्त अशा भाज्या छान गार शिजलेल्या आहेत. आता अशा प्रकारे आपण एखाद्या मॅशरने पूर्ण भाज्या मॅश करून घ्यायच्या आहेत. जर तुमच्याकडे मॅशर नसेल ना तर सोपा आणि सरळ पर्याय तो म्हणजे भाज्या गार होऊ द्या आणि मिक्सरमध्ये तुम्ही अगदी एक मिनिटापर्यंत दळून घेतला तरीसुद्धा चालेल. तेही नसेल तर तुम्ही तांब्याने, ग्लासने किंवा वाटीने तुम्ही मॅश करून घेतलं तरीसुद्धा चालेल. तर इथे मी अगदी मस्त अशी रवाळ भाज्या व्यवस्थित मॅश करून घेतल्या आहेत. तर अशाच पद्धतीने आपण भाज्या जर बनवल्या ना, ज्यांना आवडत नाही त्यांनासुद्धा कळणार नाही की आपण या ठिकाणी भाज्यांचा वापर केलेला आहे आणि अगदी चविष्ट, टेस्टी आणि हेल्दी रेसिपी बनते. त्यामुळे लहान मुलांसाठी आणि मोठ्यांसाठी सुद्धा अगदी बेस्ट उपाय आहे. जर तुमच्याकडे कोणी भाजीपाला किंवा फळभाज्या खात नसणार तर हा अगदी बेस्ट उपाय आहे. तर या ठिकाणी मी पूर्ण भाज्या व्यवस्थित मॅश करून घेतल्या आहेत. आता मॅश केल्यानंतर जरा साईडला आपण हा कुकर ठेवून देऊया. आता गॅस ऑन करून एक कढई ठेवूया. कढई छान गरम झाली की त्यामध्ये अगदी एक ते दीड चम्मच बटरसुद्धा टाकूया. तुमच्याकडे जर बटर नसेल ना तर तुम्ही तूप टाकलं तरीसुद्धा चालेल. तर एक ते दीड चम्मच मी इथे बटर टाकलेलं आहे. बटर छान विरघळलं की यामध्ये आपण परत एक ते दोन चम्मच तेल टाकणार आहोत. तेल जे आपण रेग्युलर भाजीसाठी वापरतो ना तेच तेल घ्यायचं आहे. तर इथे मी दोन चम्मच तेल घेणार आहे आणि एक ते दीड चम्मच बटरसुद्धा घेतला आहे. छान बटर विरघळला, तेल छान गरम झालं की यामध्ये टाकूया खूप सारा चॉप केलेला बारीक कांदा. कांद्याची क्वांटिटी थोडी जास्तच घ्यायची बरं का, कारण या रेसिपीला कांद्याची चव अतिशय भारी येते. त्यामुळे इथे मी तीन मीडियम साईजचा कांदा अगदी बारीक चॉप करून घेतला आहे आणि आता तो सोनेरी रंग येईपर्यंत मी परतूनसुद्धा घेणार आहे. साधारणतः चार ते पाच मिनिटांपर्यंत कांदा अगदी मीडियम फ्लेमवर सोनेरी रंग येईपर्यंत परतूनसुद्धा घेतलेला आहे. आता यामध्ये टाकूया बारीक चॉप केलेला टोमॅटो. टोमॅटोसुद्धा जास्त टाकायचा आहे बरं का, कारण कांदा आणि टोमॅटोची ही जी भन्नाट चव आहे ना या भाज्यांमध्ये उतरते आणि भाजीला अतिशय अप्रतिम चव येते. तर इथे मी तीन मीडियम साईजचे टोमॅटोसुद्धा अगदी बारीक चॉप करून घेतले आहे. आता टोमॅटो पटकन शिजण्यासाठी अर्धा चम्मच मीठ घालूया आणि पटकन ही रेसिपीला छान प्रकारे फोडणी देऊया. तर इथे मी टमाटा छान प्रकारे अगदी मॅश होईपर्यंत परतून घेणार आहे. साधारणतः टोमॅटो परतत असताना चार ते पाच मिनटं लागतातच. तर ह्याच वेळेमध्ये आपण आलं आणि लसणाची पेस्ट तयार करून घेऊया. तर इथे टोमॅटो आणि कांदा छान मस्त सोनेरी रंग येईपर्यंत परतून झाला आहे आणि टोमॅटोसुद्धा छान मॅश झाला आहे. आता यामध्ये टाकूया अगदी एक ते दीड चम्मच आलं आणि लसणाची पेस्ट. तर इथे मी आलं आणि लसूण कुटून घेतलं आहे. जर तुम्ही मिक्सरमध्ये फिरून घेतला तरीसुद्धा चालेल. तर इथे मी एक इंच आल्याचा तुकडा आणि दहा ते बारा लसणाच्या पाकळ्यांचा वापर केलेला आहे. आलं आणि लसूणसुद्धा छान प्रकारे मस्त फोडणीमध्ये परतलं गेलं की दोन चम्मच इथे pavbhajimasala टाकूया. pavbhajimasala दहाचं जे पाकिट असतं ते पूर्ण मी घेतलेलं आहे. त्यानंतर एक चम्मच बेडगी मिरची पावडर म्हणजेच कश्मीरी लाल तिखट. कश्मीरी लाल तिखट हे तिखट नसतं, फक्त छान कलर येण्यासाठी त्याचा वापर केला जातो. त्यानंतर अगदी एक चम्मच धने पावडर, धने घरीच भाजून त्याची पावडर तयार करून घेतली आहे, त्यामुळे खूप छान सुवास येतो आणि टेस्टसुद्धा अगदी भारी येते. तर या ठिकाणी मसाला छान प्रकारे अगदी परतून घ्यायचा आहे. मसाला परतत असताना तुम्हाला थोडा कोरडा वाटत असेल ना तर अगदी अर्धा कप आपण पाणी घालूया आणि मसाला परत एकदा छान प्रकारे परतून घ्यायचा आहे, अगदी तेल सुटेपर्यंत. मसाला छान परतला ना की पूर्ण मसाल्याचा जो सुवास आहे, सुगंध आहे आणि जी टेस्ट आहे ती भाज्यांमध्ये अतिशय छान प्रकारे उतरते. अशा पद्धतीने आपण झाकण लावून अगदी दोन मिनिटांपर्यंत गॅसच्या मीडियम फ्लेमवर पूर्ण मसाला वाफवून घेतला आहे. आणि पूर्ण मसाला वाफवला ना की आजूबाजूला अतिशय भारी तेल सुटतं आणि मसाल्याला सुद्धा अतिशय भारी सुगंध येतो. तर पूर्ण मसाला आपला परतला गेला आहे आणि याच वेळी आपण टाकूया मॅश केलेल्या भाज्या. तर पूर्ण भाज्या आपण या मसाल्यामध्ये ॲड करूया आणि पूर्ण मसाल्यामध्ये ही भाजी व्यवस्थित मिक्स करून द्यायची आहे. मिक्स झाल्यानंतर आपण या भाजीची ग्रेव्ही जी असते ती आपण मेंटेन करायची आहे. जर तुम्हाला खूप जास्त घट्टसर भाजी पाहिजे असेल ना तर तुम्ही पाण्याची क्वांटिटी कमी ठेवा आणि थोडीशी पातळ पाहिजे असेल ना तर तुम्ही पाण्याची क्वांटिटी वाढवू शकता. पण पाणी टाकताना अजिबात थंड टाकू नका, थोडंसं कोमट पाणी टाकायचं आहे. कुकरमध्येच मी थोडंसं पाणी गरम करून घेतलं होतं आणि अगदी अर्धा ते पाऊण कप मी इथे पाणीचा वापर केलेला आहे. तर पूर्ण भाज्या आपण या पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून द्यायच्या आहेत आणि मिक्स झालं ना की परत एकदा तीन ते चार मिनिटापर्यंत वाफवून घ्यायचे आहे. त्याआधी आपण अगदी बारीक चिरली कोथिंबीर आणि पुदिन्याचे पानं टाकायचे आहेत आणि त्यानंतर झाकण लावून अगदी चार ते पाच मिनिटापर्यंत गॅसच्या अगदी स्लो फ्लेमवर आपण ही भाजी छान प्रकारे वाफवून घ्यायची आहे आणि पाच ते सहा मिनिटानंतर बघा आपली भाजी छान तयार झालेली आहे.
गरमागरम फळभाज्यांची मिक्स रेसिपीवाली भाजी आणि मस्त अशी टेस्टी लुसलुशीत पाव किंवा तव्यावर अगदी थोडंसं तूप टाकून फ्राय केलेले क्रिस्पी पाव, त्यासोबत छान बारीक केलेला चॉप कांदा, एक अर्ध्या लिंबाची फोड आणि मस्त भाजीवर बटर किंवा तुपाची धार. अगदी पोटभरीचं जेवण होतं. ज्यांना आवडत नाही ना ते सुद्धा आठवड्यातून एकदा नक्की मागतील. सर्व फळभाज्यांमधील जीवनसत्व एकत्र येऊन आपली पावभाजी तयार झाली आहे. लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडणारी आपली गरमागरम भाजी आणि पाव, त्यासोबत कांदा, लिंबू आणि थोडीशी तुपाची धार अगदी परफेक्ट तयार झाली आहे. तुम्हाला रेसिपी नक्की आवडेल आणि सगळ्यांनाच आवडेल. रेसिपीमधील साहित्य मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहून दिले आहे, तुम्ही चेक नक्की करा आणि पार्सल आणण्यापेक्षा घरीच पावभाजी तयार करून सगळ्यांनी पोटभरीचं जेवण करा. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, सबस्क्राईबसुद्धा करा. Thank you.